वटपौर्णिमेच्या पूजेला बाहेर पडलेली समिधा घरात आली ती डोळे लाल होऊनच. घरात येताच बेडरूममध्ये गेली, दरवाजा ढकलला अन रडत बसली. रडता रडता तिला झोप लागली. बाहेरून सासूबाई समिधा झोपली का गं? आवाज येताच समिधाला खाडकन जाग आली. ती पटकन बाहेर आली आणि दुपारचा चहा राहिलाच आहे म्हणत लगबगीने चहा केला आणि चहाचा कप घेऊन आली. सासूबाईंना खुर्चीवर बसवले आणि चहा बशीत ओतून थोडा थंड करून हातात दिला. समिधाने पोर्चमध्ये व्हीलचेअरमध्ये बसलेल्या समीरला चहा दिला. चहा घेऊन झाल्यावर समीर, दुपारपासून दिसलीच नाहीस, कुठे गेली होती? आणि तुझे डोळे इतके लाल कसे झाले? समिधा, आज वटपौर्णिमा, वडाची पूजा करायला गेली होती. दुपारी कधी झोपत नाही, आज झोपली त्यामुळे डोळे लाल झाले असतील. समीर, कशाला ती पूजा? या बिछान्यावर पडलेल्या अधू जीवासाठी? तू कितीही लपवण्याचा प्रयत्न करत असलीस तरी मला तुझ्या डोळ्याकडे बघूनच तुझं दुःख कळतं. तुला नक्कीच पूजेला भेटलेल्या बायका मूलबाळ नाही यासाठी बोलल्या आणि तू रडल्यामुळे डोळे लाल झाले. तुझी आई होण्यासाठीची तळमळ मी नेहमीच बघतोय समिधा. पण ज्या गोष्टी आपल्या हातातच नाहीत त्या गोष्टीसाठी किती झुरायचं? मला माहीत आहे तुलासुद्धा हे सगळं कळतं. पण हा समाज एका स्त्रीला मूल नसेल तर वांझ हाच ठपका लावतो. अगदी ती स्त्री बाकी सर्व गुणांनी समृद्ध असली तरीही. अपघात झाल्यावर एका जागेवर पडलेल्या नवऱ्याला सोडून गेलेल्या कित्येक बायका मी उघड्या डोळ्यांनी बघितल्यात. पण समिधा, तू माझं अगदी लहान मुलासारखं सगळं करतेस, तेही निरपेक्ष, निस्वार्थ भावनेने, मनापासून. जशी एक आई लहान बाळासाठी करते तशीच. वास्तविक या वयात तुझ्या आयुष्याकडून माझ्याकडून वेगळ्याच अपेक्षा असतील, पण त्यांना दूर ठेवून तू माझ्यासाठी सगळं करते. लहान बाळानं रात्री कितीही जागवलं तरी आईच दुसऱ्या दिवशी लवकर उठून बाळाचं सगळं उत्साहाने करते. मुलांचे सगळे नखरे, रुसवे फुगवे आईच सहन करते. बाळ कसलंही असलं, म्हणजे अंधू अपंग, कुरूप सुंदर, काळं गोरं, तरीही फक्त आईच माझं बाळ म्हणून लाड करते. रात्री बाळ शांत झोपलंय का बघत पांघरूण नीट करते. तशी तू माझी आई बनून 2 वर्षांपासून रात्रीही मला बघते. अंगावरचं पांघरूण नीट करते. अपघातात पाय व हात मोडले त्यावेळी मला तू मायेने भरवलंस. माझी चिडचिड, राग सगळं सहन केलं. अगदी जसं लहान बाळाचं किंचाळणं, रडणं आकांत आई सहन करते. मला चालता येत नसताना हात धरून चालवलंस. माझ्या आईची तू मनापासून सेवा करते. तू आमचा सांभाळ आईप्रमाणेच करते आहे.
आमच्या मनाच्या जखमांवर हळुवार मायेने फुंकर घालून आमचं दुःख कमी करते. अजून काय हवं असतं गं आई होण्यासाठी? मनं जुळली की शरीरं जुळलीच पाहिजे हा अट्टहास कशासाठी? खरं तर जगरहाटीप्रमाणे मन आणि शरीर जुळले की पती-पत्नी चांगले साथीदार बनतात. पण चांगल्या साथीदारांमध्ये या गोष्टी असाव्यातच असं काही नसतं, याची जाणीव तू करून दिली सतत दुःख संकटांमध्ये माझ्यासोबत राहून. तुझ्या सगळ्या इच्छांना मारून. मी तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही आणि करू शकणारही नाही हे माहीत असतानाही तू माझ्यासाठी वडाची पूजा केलीस. समिधा, मला पुढील सर्व जन्मात तुमचीच साथ हवी आहे. समीर हळवा होत. तुला खरं तर मी कुठल्याही प्रकारचं सुख दिलं नाही. उलट त्रासच दिला आहे. या अधू जीवाला तुझं हे प्रेम, मायाच जगण्याचं बळ देतं. समिधा वॉकरने घरातच फिरत असलेल्या समीरला. आपल्या माणसांचा कधीही त्रास होतो का? तुम्ही फक्त आराम करा. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे थोडा व्यायाम करा आणि लवकर बरे व्हा. समिधा घरात गेली. सासूबाईंना जागेवर झोपण्यास मदत करत होती तोच दारावरची बेल वाजली. समिधाने दार उघडलं. देशमुख काकू आल्या होत्या. देशमुख काकू: या बसा. पाणी आणते. समिधा पाणी आणण्यासाठी निघून गेली. सासूबाईंना देशमुख काकू: वहिनी कशा आहात? तुम्हालाच भेटायला आली मी. सासूबाई: मी मजेत. तुम्ही कशा आहात? देशमुख काकू: मी पण अगदी मस्त. दोन्ही मुलांची लग्न झाली. सगळे एकत्रच राहतो. सोबतच नातवंडं आहेत छान खेळायला. खूप आनंदात आहे. देशमुख काकू जरा बिचकतच. वहिनी एक विचारू का? पण वाईट नका वाटून घेऊ. सासूबाई: विचारा हो, जे काय मनात असेल निःसंकोच बोला. देशमुख काकू: समिधाच्या लग्नाला 15-16 वर्षं झाले असतील नाही? पण मूलबाळ काही ट्रीटमेंट सुरू केली का? तेवढ्यात समिधा पाणी घेऊन आली. पण शेवटचे शब्द ऐकताच तिचे डोळे भरून आले. आत जायची हिंमतच नाही झाली. दुपारी पूजेला गेली. तिथेही साऱ्यांचा विषय हाच. त्या बायकांची ती कुजबुज. मनात असंख्य प्रश्न. तिच्यावर ठपका वांझपणाचा. तेवढ्यात तिला सासूबाईंचे बोलणे ऐकू आले. सासूबाई: त्याची तिला काय गरज आहे? देशमुख काकू: जग आई होण्यात, बाळाला जन्म देण्यातच बाईचं बाईपण ठरवतं. पण खरंतर आईपण प्रत्येक स्त्रीला जन्माने स्त्रीत्व लाभल्यापासूनच आलेलं असतं. तिला शरीराचं सौंदर्य, मनाचं औदार्य, सहनशक्ती लाभलेली आहे प्रकृतीकडून. देशमुख काकू आश्चर्याने फक्त ऐकत राहिल्या. समिधाच्या मनात एवढ्या वेळात असंख्य प्रश्नांचा गोंधळ उडाला. सासूबाई: देशमुख काकू, समिधा माझी सून नाहीच. ती आई झाली जेव्हा ब्रेनट्यूमरच्या ऑपरेशनमधून मी वाचले. पण दोन्ही डोळे गमावून आंधळी झाले आणि पॅरालिसिसच्या झटक्याने शरीर निकामी झाले. लेकानं कुठलाही विचार न करता हॉस्पिटलमध्ये पाण्यासारखा पैसा खर्च केला.
जीव वाचवला. ऑपरेशनमध्ये डोळे कायमचे गमावले. त्यावेळी माझा जीव फक्त मृत्यूसाठी आसुसलेला. पण समिधा माझी आई, जिने फक्त वाट बघितली माझी बरी होण्याची. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद ते सांगत होता. म्हातारपण म्हणजे लहानपण असतं ऐकलंच होतं. पण हे लहानपण चांगल्या रीतीने अनुभवतेय मी ते ह्या माझ्या आईमुळे. देशमुख काकूंचे डोळे भरून आले. सासूबाई पुढे सांगू लागल्या. ही आई सकाळी लवकर उठून माझं स्वतःच्या हाताने सगळं करते. माझं कधी काही दुखलं तर मी रात्रभर झोपत नाही तेव्हा ती जागी राहते न कंटाळता. रोज 2-3 तासांनी जे हवं ते गरम गरम बनवून खाऊ घालते. हे सगळं फक्त एक आईच करते. एवढा संयम, सहनशीलता फक्त एका आईतच असते. ती आई परत आई झाली ती माझ्या मुलाचा अपघात झाला तेव्हा. लग्न झालं की मनं जुळली की साथ कायम राहते, अगदी कितीही भयंकर संकट आले तरी. याची जाणीव या आईनं करून दिली. नाहीतर शरीर जुळून केवळ मुलाबाळांसाठी सोबत राहणारे कितीतरी जोडपे आपण बघतोच. समीरचा अपघात झाल्यावर त्याची अवस्था तिला बघवत नसतानाही त्राण आणून तो बरा होण्यासाठी काय काय केलं तिनं हे मी डोळ्यांनी बघितलं जरी नाही तरी त्याची मला कल्पना आहे. ती हरली नाही, रडत बसली नाही, धडपडली. तिचे तिने मार्ग शोधले. त्या लेकाचं करताना ह्या लेकीला काहीही कमी पडू दिलं नाही तिने. आणि आमच्यासाठी हे सगळं करताना तिने केलेल्या तडजोडीमध्ये पश्चात्तापापेक्षा प्रेमाचीच जाणीव जास्त आहे. तिच्या मनाच्या तळामध्ये आमची जागा किती खोलवर आहे याचं मोजमापच होणार नाही. कुठलीही हेळसांड न करता या आईनं माझी आणि समीरची सेवा केली. हे सगळं करताना तिच्या डोळ्यातलं प्रेम बघूनच आम्हाला अजून जगावेसे वाटते. तिच्या एकटीवर घराची जबाबदारी आहे. घरातील, बाहेरची सगळी कामं करून कुठलीही कुरबुर न करता दोघांचं एवढं कोण करते फक्त आईच. किती हळुवारपणे सांभाळले तिने हे नाते. आईचं मन ते फक्त आनंद द्यायचा. दुःख सारं मनाच्या तळाशी लपवून ठेवायचं. दाटलेले ढग सहज मोकळे होऊन जातात. पण दाटलेले मन सहजासहजी मोकळे होत नाही. फक्त स्वतःच्या पोटात 9 महिने जीव वाढवून जन्म दिला एका जीवाला की आई होता येतं का? आपण सगळेच वांज आहोत विचारांनी. नवीन विचारांना, नवीन बघण्याच्या दृष्टीला आपण थाराच देत नाही. समाजात जे आई-वडिलांना सांभाळत नाहीत, त्यांच्याकडे आजारपणात, त्यांच्या दुःखाच्या काळात बघत नाहीत, वर्षानुवर्षे नातेवाईक, मित्र, मैत्रिणी एकमेकांशी बोलत नाहीत ते सगळे नाते वांज आहेत. उसवलेले धागे तुटायला अजून सैल करण्याची गरज जशी नसते तसंच आईपण कळायला आई होण्याचीच का गरज असावी? समिधाच्या, माझ्या आईच्या मायेचं मोजमाप नाही करू शकत. तिला वांज ठरवणारे आपण कोण? स्वतःच्या मुलाची आई होणं आनंददायी अनुभव आहेच, पण माझ्यासारख्या आंधळ्या, अंधू म्हातारीची आई होणं, त्यासाठी असलेल्या समिधाच्या मनाची श्रीमंती अन शुद्धतेची कल्पनाही कोणीच करू शकत नाही. अशा अवस्थेत मुलंही वृद्ध आईला वृद्धाश्रमात पाठवायला मागेपुढे पाहत नाहीत. माझ्याच पोटची मुलगी अन दुसरी सून फक्त चौकशी करून निघून जातात. त्यांचा संसार, मुलं-बाळं सोडून माझ्यासाठी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करायला कोण आहे? जन्म देऊनही मी आई झालेच नाही का? हा प्रश्न माझा मलाच पडतो. दुसऱ्यांच्या मुलांमधील उणिवा काढताना आपल्यातल्या उणिवा, दोष, पडक्या बाजू सोयीने लपवायच्या. का तर ती आई झाली नाही. आईपण फक्त स्वतःच्या बाळाची होण्यातच नाही, एक बाळ आणि आई ह्या पलीकडे जाऊन संपूर्ण घराची आई होण्यात असतं. ह्या घराला जिने घरपण दिलं, ह्या म्हाताऱ्या लेकीला जिने जगण्याचं बळ दिलं, त्या लेकाला जिने आयुष्यात परत उभं राहण्यासाठी आधार देऊन नवीन जीवन दिलं, ती वांज कशी असेल? तीच खरी आई आहे. आपण तिचं आईपण शोधतोय, तोच आपल्या मनाचा कोतेपणा आहे. आपल्यातल्या माणुसकीतला कमीपणा आहे. हे सारं ऐकून देशमुख काकूंचे डोळे गच्च भरलेले होते. समिधाच्या चेहऱ्यावर समाधान आणि जबाबदारीची जाणीव दिसत होती. ती आईपणाची. हे नातं सांभाळण्यासाठी ती नव्या उमेदीने, विश्वासाने तयार झाली. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.